जितेंद्र आव्हाड यांनी रामाबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक झालाय. जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानाच्या काही अंतरावर अजित पवार गट यांनी रामाची आरती करून आव्हाड यांचा निषेध नोंदवला. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर राष्ट्रवादी अजित पवार गटानं रामाची आरती करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आव्हाडांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. ठाणे शहर युवक अध्यक्ष वीरेंद्र वाघमारेसह इतर कार्यकर्त्यांना देखील वर्तकनगर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळतेय. तेव्हा भगवान श्रीराम हे मांसाहारी होते असं विधान राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं. राष्ट्रवादीच्या शिर्डीतल्या शिबिरात ते बोलत होते, त्या विरोधात अजित पवार गटानं हे आंदोलन केलंय. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, हा सगळा प्रकार नेमका कधी घडला?
वेळातच म्हणजे अर्धा तासापूर्वी हा प्रकार घडलेला आहे. विमानाच्या मागे विमानाच्या मागे जितेंद्र आव्हाडांचं घर आहे. त्या घराच्या बंगल्यावरती अजितदादा गटाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी रामाची आरती करण्याचा प्रयत्न केलेला आहे, घोषणाबाजी केलेली आहे. जे स्टेटमेंट दिलं होतं जितेंद्र आव्हाडांनी काही वेळापूर्वी का राम मांसाहारी होता, राम मांस खात होता असं स्टेटमेंट दिलं होतं मेळाव्यामध्ये, आणि त्याच्या निषेधार्थ अजितदादा गटाचे जे युवा पदाधिकारी आहेत, युवा अध्यक्ष आहेत, त्यांनी जाऊन तिकडे घोषणाबाजी केली जितेंद्र आव्हाडांच्या विरुद्ध आणि रामाची आरती करण्याचा प्रयत्न केला होता. तिथे गोंधळ झालेला आहे, घोषणाबाजी झालेली आहे. घटनास्थळी आता पोलीस पोहोचलेले आहेत.
हम्म
पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि तिथे आता पोलीस पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना पांगवण्याचं काम आता पोलीस करत आहेत.
निश्चित कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
जय श्रीराम, जय श्रीराम. जितेंद्र आव्हाडांनी हिंदू समाजाची माफी मागावी बस.